Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान एकाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू. मिरजेत गणेशोत्सवाचे रात्री उशिरापर्यंत आगमन होत होतं. आगमन होत असताना एका मंडळाच्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बाबासाहेब कलगुटगी, वयवर्ष पन्नास असं मृताचं नाव असून रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ही घटना घडली. बाबासाहेब कलगुटगी हे ट्रॅक्टरवर बसून मिरवणुकीत सहभागी झाले होते. रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास मिरवणूक बाजार परिसरात आल्यानंतर ते आपल्या मोबाईलवरून मिरवणुकीचे चित्रण करत होते. याच दरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने ते जाग्यावरच कोसळले. यानंतर जवळ असलेल्या मंडळातील काही कार्यकर्त्यांनी त्याला उपचारासाठी लगेच रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.